तर मंत्री jayakumar gore यांना खंडणी मागितल्याप्रकरणी maharashtraमध्ये खळबळ उडाली होती. एक कोटी स्वीकारताना महिलेला satara पोलिसांनी अटक केली होती. या खंडणी प्रकरणामध्ये आता नवा ट्विस्ट आलेला आहे. sataraचे मंत्री jayakumar gore खंडणी प्रकरण हे थेट दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलंय. दिल्लीतील मथुरेमधील प्रसिद्ध ज्योतिषी ashok chotulal sharma याला दिल्लीतील laxmi nagarमधून waduj पोलिसांनी अटक केली आहे. तर हा ज्योतिषी अशोक शर्मा नेमका कोण आहे त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. अशोक शर्मा हा दिल्लीतला प्रसिद्ध ज्योतिषी आहे. अनेक मोठे नेते, नामांकित व्यक्ती अशोक शर्माचा सल्ला घेतात. कौटुंबिक समस्या, व्यवहार, मोठे प्रकल्प सुरू करण्याआधी या अशोक शर्माचा सल्ला घेतला जातो. अटक झाल्यावर अनेक बड्या नेत्यांकडून हस्तक्षेप करण्याचा देखील प्रयत्न झाल्याची माहिती आहे. सत्संग कार्यक्रमामध्ये संबंधित महिला आणि अशोक शर्मा यांची